नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे 25 प्रश्न घेत आहोत आणि हे जे प्रश्न असणार आहेत हे आपल्याला पोलीस भरती 2024 साठी सर्वात महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून घेतलेले प्रश्न आहेत. यामध्ये मित्रांनो आपण एकूण 25 प्रश्न घेतलेले आहेत जे आपल्याला पुणे भरतीसाठी सर्वात महत्त्वाचे ठरणारे हे प्रश्न आहेत. त्यामुळे आपण या व्हिडिओची PDF उपलब्ध करून दिलेली आहे. पहा, PDF जर डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर हे आपण कमेंट करून द्यायचं आहे. पहा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी याचं जे मुख्यालय आहे ते कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, तर वॉशिंग्टन DC. लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. पहा, वॉशिंग्टन DC या ठिकाणी आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं मुख्यालय. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. 2011 शेवटची जी जनगणना आहे ही 2011 या वर्षी झालेली आहे आणि आपल्या देशामध्ये जनगणना जी आहे दर 10 वर्षानंतर घेतली जाते. लक्षात ठेवायचं, शेवटची 2011ला आहे, 2021ला कोविडमुळे झालेली नाही. त्यामुळे जेवढे काही प्रश्न असणार आहेत हे आपल्याला 2011 वरती विचारण्यात आलेले आहेत. तर त्या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की 2011च्या जनगणनेनुसार राज्यातील असा कोणता जिल्हा आहे की त्याची लोकसंख्या सर्वात जास्त होती? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर ठाणे हा जो जिल्हा आहे हा सर्वात जास्त लोकसंख्येचा जिल्हा होता. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारत सरकार शेतकऱ्यांकडून ज्या दराने गहू आणि भात खरेदी करते त्या दराला काय म्हटले जाते? हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. अर्थशास्त्राविषयी आपल्याला हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात देखील आलेला आहे. पहा, जेव्हा सेंट्रल गव्हर्नमेंट जे आहे शेतकऱ्यांकडून एका व्हॅल्यूने गहू आणि भात विकत घेत असतं तर तो जो विकत घेण्याचा दर आहे त्याला काय म्हटलं जातं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर त्याला रास्त किंमत असं म्हटलं जातं. पहा, रास्त किंमत म्हणजे काय, तर ज्या किमतीला सेंट्रल गव्हर्नमेंट शेतकऱ्याकडून गहू आणि भात खरेदी करतं ती जी दर असतो त्याला म्हटलं जातं रास्त किंमत. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या विभागात सर्वाधिक खनिज धारण क्षेत्र आढळते? पहा, सर्वाधिक जास्त खनिज धारण क्षेत्र महाराष्ट्रातील कोणत्या विभागामध्ये आढळतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर नागपूर हा जो विभाग आहे या विभागामध्ये सर्वात जास्त खनिज क्षेत्र आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो, नागपूर भरती जी आहे त्यासाठी हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, आझाद हिंद सेनेचे मुख्य शिल्पकार खालीलपैकी कोण होते? आझाद हिंद सेना याचे मुख्य शिल्पकार कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर सुभाषचंद्र बोस हे जे आहेत यांनी आझाद हिंद सेना जी आहे ती सुरू केली आणि त्याचे ते शिल्पकार म्हणून देखील ओळखले जाऊ लागले. ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस. मित्रांनो, दिनविशेष हा जो आहे हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे पहा पोलीस भरती किंवा कोणत्याही सरळ सेवेमधील. तर अशाच पद्धतीचे आपल्याला जागतिक आणि जागतिक आणि राष्ट्रीय दिनविशेष जर पाहायचे असतील तर त्या दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस हा जो आहे हा 15 सप्टेंबर या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, 15 सप्टेंबर. यानंतरचा प्रश्न आहे पहा, इहा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? पहा, इहा शब्दाचा समानार्थी शब्द. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 3, तर एखाद्या गोष्टीची इच्छा असणं म्हणजे त्याला आपण म्हणतो पहा इहा असणं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल, इच्छा समानार्थी शब्द आहे इहा. यानंतरचा प्रश्न आहे, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलं आहे? मराठी सत्तेचा उदय हे जे पुस्तक आहे मित्रांनो, आपल्याला जवळपास 4 वेळा हाच प्रश्न, सेम प्रश्न जशाच तसा विचारण्यात आला होता. मराठी सत्तेचा उदय या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर न्यायमूर्ती रानडे या पुस्तकाचे लेखक आहेत पहा मराठी सत्तेचा उदय. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. आणि मित्रांनो, अशाच पद्धतीचे मराठीतील किंवा जे आपले महत्त्वाचे असणारे पुस्तकं आहेत पहा, पुस्तकं आणि त्याचे लेखक आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यानंतरचा प्रश्न आहे, फेसबुक, ट्विटर या साईट्स कोणत्या प्रकारातील साईट्स आहेत? या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे पहा, जे ट्विटर आहे त्याचं नाव बदलून एक्स असं ठेवण्यात आलेलं आहे, कारण याची जी मालकी आहे ही इलॉन मस्ककडे गेली ट्विटरची मालकी, आणि इलॉन मस्क यांनी ट्विटरचं नाव एक्स म्हणून ठेवण्यात आलं आहे, त्यांनी म्हणजे ठेवलं आहे. पण त्यामधील पहा फेसबुक, ट्विटर ह्या ज्या साईट्स आहेत यांचा प्रकार कसा आहे की किंवा ह्या कशा प्रकारच्या साईट्स आहेत, तर त्या लक्षात ठेवायचे सोशल मीडिया साईट्स आहेत. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, कम्प्युटरमधील CPU म्हणजे काय? या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला की CPU हे जे आहे कम्प्युटरचं, त्याचा फुल फॉर्म आपल्याला विचारलेला आहे. आणि मित्रांनो, असा कदाचित आपल्याला सध्याच्या परीक्षेमध्ये फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, पण CPU हा जो आहे याला कम्प्युटरचा ब्रेन असं म्हटलं जातं, त्यामुळे हा प्रश्न येणं साहजिक आहे. CPU central processing unit. पहा, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजेच CPU. Option क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराची रोख रक्कम किती रुपये इतकी आहे? पहा, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. या ठिकाणी अजून एक याचा फॅक्ट आहे की मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जो आहे त्याचं नाव नुकतंच बदललेलं आहे 3 वर्षापूर्वी. यापूर्वी त्याचं नाव होतं राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. तर राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचं नाव बदलून मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असं ठेवलं आहे. आणि त्याच्यात जे दिलं जातं प्राईस, तर त्या प्राईसमध्ये रक्कम दिली जाते, तर ती रक्कम किती असते? तर 25 लक्ष रुपये, म्हणजेच पहा 25 लाख रुपये. किती? 25 लाख रुपये इतकी रक्कम जी आहे ही मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी दिली जाते. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, रोजगार हमी योजनेचा जिल्हास्तरीय प्रमुख खालीलपैकी कोण असतो? मित्रांनो, हा प्रश्न खूप वेळा विचारण्यात आलेला आहे पहा, म्हणून हा प्रश्न इम्पॉर्टंट प्रश्नामध्ये सुद्धा आपण ऍड करू शकतो. जो रोजगार हमी योजना जी आहे तर याचा जिल्हा लेवलचा प्रमुख कोण असतो? या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 4, तर कलेक्टर म्हणजे जिल्हाधिकारी जो आहे हा रोजगार हमी योजनेचा जिल्हा स्तरावरील प्रमुख असतो. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? मुंबई उच्च न्यायालय याची स्थापना जी आहे ही 14 ऑगस्ट 1862, पहा 14 ऑगस्ट 1862 या दिवशी करण्यात आलेली आहे मुंबई उच्च न्यायालयाची स्थापना. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, माहितीचा अधिकार लागू करणारे भारतातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते असणार आहे? पहा, माहितीचा जो अधिकार आहे ITR हा जो आहे पहा, तर याचा अधिकार लागू म्हणजे माहितीचा अधिकार लागू करणारं आपल्या देशातील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर ते आहे पर्याय क्रमांक 1 महाराष्ट्र हे राज्य. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी हिंदुस्थानी प्रचार सभेची स्थापना केली आहे? पहा, हिंदुस्थानी प्रचार सभेची स्थापना कोणी केली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे पहा हा. तर या प्रश्नावरती आपल्याला एक वेळा विचारण्यात आलेलं होतं. तर महात्मा गांधी, लक्षात ठेवा, महात्मा गांधी हे आपलं उत्तर होईल. तर त्यांनी हिंदुस्थानी प्रचार सभेची स्थापना केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 16 आहे, खालीलपैकी कोणते भारतीय राज्य सर्वात कमी लोकसंख्येचे राज्य आहे? या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला 4 प्रश्न हे सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. जे जे विद्यार्थी आपल्या सरळ सेवेची तयारी करत आहेत त्यांना हे बेसिक प्रश्न येणं गरजेचं आहे. भारतामधील सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य, तर लक्षात ठेवा सर्वात कमी लोकसंख्या असलेलं राज्य आहे सिक्कीम. लक्षात ठेवा, पहिला प्रश्न काय आहे? सर्वात कमी लोकसंख्या असलेलं राज्य कोणतं आहे? सिक्कीम. यावरती दुसरा प्रश्न आहे की सर्वात जास्त लोकसंख्या असणारं राज्य कोणतं? तर उत्तर प्रदेश हे जे आहे हे सर्वात जास्त लोकसंख्येवालं राज्य आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य जर विचारलं तर राजस्थान हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य आहे. आणि चौथा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणतं, हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. म्हणजे हे प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय होईल आपल्या पहा, राज्य सर्वात कमी लोकसंख्येचं राज्य सिक्कीम. प्रश्न क्रमांक 17 आहे, प्रकाश वाटा हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचं आहे? प्रकाश वाटा. या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर प्रकाश आमटे यांचं पुस्तक आहे पहा प्रकाश वाटा. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, लोसर हे खालीलपैकी कोणाद्वारे नवीन वर्ष म्हणून साजरे केले जाते? लक्षात ठेवायचे, इंग्लिश नवीन वर्ष, इंग्लिश नवीन वर्ष कधी साजरं केलं जातं? 1 जानेवारीला. आणि आपलं जे मराठी नववर्ष असतं म्हणजे आपण हिंदू त्याला म्हणतो, तर ते केलं जातं पहा गुढीपाडव्याला. तशाच पद्धतीने हे जे आहे एक लोसर नावाचं एक नवीन वर्ष म्हणून घोषित केलं जातं. तर हे जे आहे लोसर हे तिबेटियन बौद्ध जे आहेत त्यांच्याद्वारे नवीन वर्ष त्यांनी सुरू केलेलं, त्याला म्हटलं जातं लोसर. ऑप्शन क्रमांक 3 आपलं प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, वि दा सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांनी बांधलेले पतित पावन मंदिर हे महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? यावरती मित्रांनो आपल्याला 3 प्रश्न विचारले जातात. पहा, 3 प्रश्न सर्वांना माहीत असणं गरजेचं आहे. सर्वात पहिला प्रश्न असतो की पतित पावन मंदिर हे कोणी बांधलं? तर विनायक दामोदर सावरकर, वि दा सावरकर यांनी बांधलं पतित पावन मंदिर. या ठिकाणी दुसरा एक प्रश्न विचारला जातो की ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर ते आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये आहे पतित पावन मंदिर. या ठिकाणी अजून एक तिसरा प्रश्न विचारला जातो की रत्नागिरीमधील पतित पावन मंदिर कोणी बांधलं? सावरकर यांनी. किंवा सावरकरांनी कोणती वास्तू बांधली? तर पतित पावन मंदिर. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, अश्वघोषाच्या बुद्धचरित याची भाषा कोणती आहे? पहा, बुद्धचरित हे जे लिहिलं आहे एक महाकाव्य किंवा त्याला आपण काव्य म्हणू शकतो, तर ते अश्वघोषाने लिहिलेलं आहे, तर त्याची भाषा कोणती होती?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, तर संस्कृत या भाषेमध्ये लिहिलेलं आहे पहा बुद्ध चरित. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, पद्मा सुब्रमण्यम हे नाव कोणत्या नृत्याशी संबंधित नाव आहे? पहा पद्मा सुब्रमण्यम हे जे नाव आहे कोणत्या नृत्याशी संबंधित आहे? तर ते आहे ऑप्शन क्रमांक 3 भरतनाट्यम या नृत्याशी संबंधित. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, राजमाची किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? राजमाची किल्ला हा जो आहे पहा राजमाची फोर्ट, तर हा आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? लक्षात ठेवायचे मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 3 वेळा विचारण्यात आला होता आणि तीनही वेळा आपल्याला पुणे पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर लक्षात ठेवायचे पर्याय क्रमांक 2 पुणे आपलं योग्य उत्तर असणार आहे, कारण पुणे याच जिल्ह्यामध्ये आहे राजमाची किल्ला. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, खालीलपैकी कोण वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते? पहा वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? यावरती सुद्धा खूप वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, म्हणून इम्पॉर्टंट असा हा प्रश्न आहे. तर वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? आचार्य विनोबा भावे हे पहिले सत्याग्रही होते. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, स्वेद या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? स्वेद या शब्दाचा समानार्थी शब्द, तर स्वेद म्हणजे असतं काय? तर ऑप्शन क्रमांक 1 त्याला आपण घाम म्हणतो. आणि मित्रांनो अशाच पद्धतीचे समानार्थी शब्द पहा, समानार्थी शब्द महत्त्वाचा घटक आहे, हातातील प्रश्न असतात. समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द जर आपल्याला पाहायचे असतील तर दोघांचेही व्हिडिओ जे बनवलेले आहेत आणि त्यामध्ये आपण जवळपास 200-200 पेक्षा जास्त समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द घेतलेले आहेत, त्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25, खलबत्ता हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आलेला शब्द आहे? पहा मराठी भाषा कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आलेला आहे शब्द हा खलबत्ता? तर प्रॉपरचा हा जो शब्द आहे हा पर्याय क्रमांक 3, तर कानडी या भाषेमधील हा शब्द आहे, कानडी शब्द आहे खलबत्ता, पण त्याचं रूपांतर होऊन किंवा तो शब्द आहे जशास तसा मराठी भाषेमध्ये आलेला आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, कानडी भाषेचा हा मूळ शब्द आहे. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण हा जो व्हिडिओ ठरणार आहे हा पुणे भरतीसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर मिळवायची असेल तर Marathi Naukri या टेलिग्रामला देखील जॉईन करा, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.